आपण पाहत आहात सत्य आणि रोखठोक बातम्या दाखवणारा न्यूज चॅनल, आपलं कोल्हापूर न्यूज.
कोलोली गावचे तीन मित्र एकाच वेळी सैन्यात भरती झाले. जिद्द, चिकाटी व सातत्यानं सर्व काही शक्य करता येते हे करून दाखवलं आहे पन्हाळा तालुक्यातील कोलोली गावच्या तीन मित्रांनी. हे तीन मित्र भारतीय सैन्य दलातील अग्निवीर दलामध्ये भरती झाले आहेत. पन्हाळा तालुक्यातील कोलोली गाव राजकारणामध्ये आघाडीवर आहे. पण हे गाव विविध सहकारी संस्था, पतसंस्था, शिक्षण संस्था, उत्तम शेती तसेच तालुक्यात सर्वात जास्त शासकीय सेवेत असणारे कर्मचारी, अधिकारी यासाठी जिल्ह्यात प्रसिद्ध आहे. गावातील इतर शासकीय कर्मचाऱ्यांच्या बरोबर आपणही काहीतरी करून दाखवायचं याची कुठेतरी खंत इथल्या तरुणांना होती. यासाठी काहीही करून गावातील तरुण आर्मी, पोलीस अशा सरकारी नोकरीत भरती झाले पाहिजेत असा मनाशी निर्धार तरुणांनी केला होता. आणि एकाच वेळी तीन जिवलग मित्रांनी यश मिळवून शासकीय नोकरीत मानाचा तुरा रोवला आहे. गावामध्ये कोणतीही अभ्यासिका नसताना स्वबळावर अभ्यास करत, सराव करत या तीन तरुणांनी यशाचे शिखर पार केले. यामध्ये कु निखिल सुखदेव कदम, कु पृथ्वीराज संजय जाधव व कु आदर्श दत्तात्रय सुतार यांची अग्निवीरमध्ये निवड झालेबद्दल तिघांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यांची आर्मीमध्ये जीडी या पदावर तर प्रणव प्रकाश खापणे व यश दीपक खोत यांची टेक्निकल या पदावर निवड झाली.
आपलं कोल्हापूर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.